Audio Jungle. Audio Jungle.
खालापुरात जुन्या टायरच्या प्रक्रिया करणाऱ्या कारखान्याला मोठी आग. धुराच्या लोटाने खालापूर तालुक्यातील कुंभिवली गावाजवळ अनेक छोट्या मोठ्या ज्वलनशील कारखाने आहेत. यामध्ये मध्यभागी विजयप्रीत कंपनी टायर विघटन करण्याची प्रक्रिया करणारी कंपनी आहे. सुनील बबन जैन येथील मॅनेजर यांनी दिलेली माहिती अशी की टायरचा ऑइल बनवला जातो. कच्चा माल मुंब्रा येथून आणले जाते. कामगार बारा या ठिकाणी कार्यरत असतात. आठवड्यातून एक दोन दिवस कंपनी कधीही सुरू असते. प्रेशर बॉयलरचा या ठिकाणी लिकेज झाल्याने आग लागली आहे. येथील कामगार मॅनेजर काम पाहतात. मालक चार दिवसाने येतो. एकशे पन्नास टनपेक्षा जास्त माल कारखान्यात होता. स्फोट झाल्याने कामगाराची धावपळ उडाली. या कंपनीत आपत्कालीन व्यवस्था पुरेशी नसल्याने कामगारांनी घाबरून पलायन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.